नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. श्री दत्त नागरी पतसंस्थेचा बत्तीसावा वर्धापन दिन साजरा. दीनदुबळ्या लोकांचे दुःख, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी दिनेश हसबनीस कायम तयार असतात. त्यांच्या कार्यास आमच्या कायम शुभेच्छा राहतील, असे गौरवोद्गार श्री दत्त नागरी पतसंस्था मर्यादित इस्लामपूरचे संस्थापक चेअरमन डॉक्टर पी बी कुलकर्णी यांनी काढले. नेर्ले तालुका वाळवा येथील शिवशंभो वृद्धाश्रमात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. श्री दत्त नागरी पतसंस्थेचा बत्तीसावा वर्धापन दिन, शिवशंभो वृद्धाश्रमचे संस्थापक दिनकर मोहिते यांचा जन्मदिन आणि दत्त नागरी पतसंस्थेचे संचालक दिनेश हसबनीस यांच्या लग्नाचा चौतीसावा वाढदिवस असा एकत्रित कार्यक्रम नेर्ले येथे वृद्धाश्रमात पार पडला. डॉक्टर पी बी कुलकर्णी म्हणाले, दिनेश हसबनीस एक संवेदनशील पत्रकार म्हणून सर्व परिचित आहेत. कोरोना काळातही त्यांनी खूप मोठे योगदान दिलं आहे. तसेच ते कायम आपला वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस विधायक कार्य करून साजरा करतात. वृद्धाश्रमात एकूण सव्वीस जण राहत असून त्यांना रवा, बिस्किटे, साखर आदी साहित्य सुपूर्द करण्यात आलं. यावेळी नवजीवन महिला मंडळाच्या वतीनं साधना ताटे या मदत दिली.
मुद्दा असा आहे की आपण सगळीकडे खादीचा वाटा होतो या, आपण काही मोठे नाही आहे, आपल्याकडे पैसा नाही आहे आणि असला तरी नियमाच्या चौकटीतून काय केलं पाहिजे, खर्च केला पाहिजे. तर तो दरवर्षी जर खर्च करतोय, बत्तीस वर्ष खर्च करतोय, अगदी या वर्षी सुद्धा शिराळच्या वाचनालयाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, हे त्याचे उपाध्यक्ष आहेत, तर त्यांना मी एक तीस एकोणचाळीस हजार नाही का संकलन देऊन दिला. म्हणजे चांगल्या कामाला दत्तनागरीचा नेहमी सहभाग असतो आणि तो कायमस्वरूपी राहील. मी आपणाला सगळ्यांना एवढीच विनंती करतो की आम्हाला दर महिन्याला या ठिकाणी येण्याची आणि आपली काही सेवा करण्याची, किमान चहा आपल्याबरोबर प्यायची संधी द्यावी, एवढीच नम्र विनंती.